श्रीगोंदा शहरातील प्रभाग क्रमांक 2 मधील मांडवगण रोड ते वडाळी रोड येथे सुशिलकुमार शिंदे यांनी स्वखर्चातून विकास कामांचा धडाका सुरू केला आहे. गणपती मळा येथील जिल्हा परिषद शाळेत कॉम्प्युटर, प्रिंटर, मैदानाची साफसफाई, मुरूम टाकणे, रंगकाम व सीसीटीव्ही बसविणे ही कामे झाली आहेत. तसेच रोही वस्ती, आळेकर मळा, गणिशे मळा, शिक्षक कॉलनी, बनकर नगर, लक्ष्मी नगर या भागात रस्त्यांची दुरुस्ती व साफसफाई करण्यात आली आहे. या उपक्रमामुळे स्थानिक नागरिक व तरुण वर्ग शिंदे यांच्या पाठीशी उभा राहिला असून आगामी निवडणुकीत ते संभाव्य उमेदवार असतील अशी चर्चा आहे. नागरिकांनी त्यांच्या कामाचे कौतुक करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
ह्या रस्त्याला आजपर्यंत साहेब लय नेते आले, लय पुढारी झाली बरं का, एक खेप सुद्धा मोरमाची मिळली नाही आम्हाला आजपर्यंत. एक कुठलं झाड सुद्धा बांधाचं कोणी काढून दिलं नाही. आज तुम्ही एवढं एवढं आमच्यासाठी एवढं केलंय, 100% तुमचं इतके आभारी आहेत आम्ही की लाख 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 म्हणजे शुभेच्छा तुम्हाला आमच्या, की आमच्या रस्त्यावर मुरुम टाकला बाबा.
नमस्कार, मी आपल्या सगळ्यांचा मित्र ॲडव्होकेट सुशील कुमार गुलाबराव शिंदे. प्रथमतः मी श्रीगोंदा शहरातील, तालुक्यातील सर्व नागरिकांना दिवाळीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. या व्हिडिओमार्फत मी सगळ्या नागरिकांना एक आवाहन करतो की मी प्रभाग क्रमांक 2 येथून श्रीगोंदा नगरपालिकेचे नगरसेवक पदाची उमेदवारी करत आहे. आत्तापर्यंत श्रीगोंदा शहरातील, तालुक्यातील सगळ्याच नागरिकांनी सोशल मीडिया थ्रू असेल, पेपर थ्रू असेल, माझं काम पाहिलेलंच आहे. मी एका साध्या प्राथमिक शिक्षकाचा मुलगा आहे, पण समाजकार्याची आवड ही मला लहानपणापासूनच संस्कारातून मिळाली. माझे वडील स्वर्गवासी गुलाबराव शिंदे अण्णा यांनी दौंड येथे 4 प्राथमिक आश्रमशाळा, माध्यमिक आश्रमशाळा सोनवडी व गोपाळवाडी येथे स्थापन केल्या होत्या व त्यांच्यामार्फत त्यांनी हजारो गोरगरीब दीनदलित विद्यार्थ्यांची आयुष्य घडवण्याचं काम केलं. तसेच हजारो लोकांना नोकरी लावण्याचं काम केलं. माझी आई देखील प्राथमिक शिक्षक आहे. नुकतीच ती आजनूज येथील प्राथमिक शाळेतून सेवानिवृत्त झाली. माझ्यासारख्या एका गोरगरिबाच्या लेकराला येणाऱ्या इलेक्शनला संधी द्या. मी त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही, एवढीच तुम्हाला ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पत्रकार किशोर मचे, Lokkranti News, श्रीगोंदा.